हा, आता मस्त दिसत. आधी दिसत नव्हतं नीट.
थोडे खराब झाले तर आपण लावून तर बघू आणि नेक्स्ट टाइम गेलो ना मार्केटमध्ये आपण चांगले प्लांट आणून लावू आपण. थोडंसं असं हे हलवून घ्या, म्हणजे असं जी पण घाण येईल ते पाण्याच्या वरती येईल. आता मी मुद्दाम हलवतोय कारण गजूला 2000ला येईल समजा. आणि हाय मित्रांनो, कसे आहेत सगळे? तुमचं आमच्या यूट्यूब चॅनल
Bhatkanti Sathidara Sobat या चॅनलवरती खूप खूप स्वागत.
या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आताची व्हिडिओ थोडीशी वेगळी असणार आहे. आम्ही दुकानामध्ये ना Live Plantation Setup केला आहे, तर तो लोटेक ॲक्वेरियम सेटअप आहे. तर कमीत कमी बजेटमध्ये कसा करता येईल ते केलं आहे, तसाच बनवला आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप नका करू, कारण स्किप केलं तर तुम्हाला समजणार नाही की कशा प्रकारे बनवला आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण दाखव ना. आतलं सिलिकॉन ना हे निघालं आहे, त्याच्यामुळे तर लावतो जरा नवीन सिलिकॉन.
हा हा.
जास्त नाही करून करून लावायचं. हा बघा इथे बिना सेटअपचा आहे, नंतर तुम्हाला दाखवेन सेटअप झाल्यानंतर कसं आहे. तर मित्रांनो आता आपण लाईव्ह प्लांटेशनचा टँक सेटअप करणार आहे. तर पहिला इकडे सगळं आपण रेडी केलं आहे. ही ॲक्वेरियम सॉईल आहे, थोडी हे बघा, हे आहे ना, हे ॲक्वेरियम सॉईल आहे. ही ॲक्वेरियम सॉईल ही सगळ्यात पहिला लेअर असणार आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर जाडं जाऊन झाल्यानंतर मग ही सँड असणार आहे. ही सँड आहे आणि ही सॉईल आहे. तर आता आपण सेटअप करायला सुरुवात करू. टँक पण आपला सेकंड हँड आहे, तसंच आपला फिल्टरसुद्धा सेकंड हँडच आहे, खूप जुनं आहे. तर थोडा मोठा पाहिजेच होता, पण आता याच्यानेच काम चालू आपण. आणि इकडे लाईट पण आहे आपली. तर मित्रांनो आपण दगडी घेतल्या थोड्याशा, ॲक्वेरियमच्या दगडी आहेत. अजून कसं बनेल का काय माहिती नाही, जसं माझ्या डोक्यामध्ये आहे का असं बनवायचं आहे, तर करून बघू तसा. ते दाखवतो इकडे, हे डायरेक्ट काच आहे, त्याच्यामुळे फुटू शकते म्हणून थोडंसं हे स्पंज ठेवलं आहे.
पण
हां, स्पंज ठेवला आहे. तर पहिला सेटअप इथे आपण एक ठेवला जरा भीती वाटते तेवढंच, तर
सावकाश.
उभं राहायला पाहिजे. तर
दगडी.
पहिला हे सॉईल टाकून त्याच्यानंतर आपण म्हणजे व्यवस्थित स्टेबल राहील असं टाकून घेऊ, म्हणजे ते स्टेबल राहायला मदत होईल असं आपल्याला.
हा हा, आता मस्त दिसत. आधी दिसत नव्हतं नीट.
कसं होईल काय माहीत नाही आपल्याला, तर करून तर बघू.
हम्म.
केल्याशिवाय समजणार नाही.
हो ना.
म्हणजे कसं आपण असं लोकांना वापरलं
हा.
नाही राहत तर इथं सर ठेव, रिस्क नको काय.
हो.
हे आता आपण सॉईल टाकून घेतो. सॉईल टाकली खाली, आता सँड टाकतोय आपण. अशी सारखीच पसरवायची असं नाही, तुम्हाला जसं पाहिजे, जसं जिकडे जास्त ढीग पाहिजे तर तिकडे तुम्ही जास्त सरकवू शकता. पण माझ्या हिशोबाने मला असं वाटतं तर मी असं केलंय, प्लेन सरकवलं इकडे. आता माझं डोकं झालं संपलं, <laughs> वापरून झालं. आता ती तिचं डोकं वापरते, बघू तिला कसं वाटतं ठेवायचं. फक्त पाडू नको, नाही तर काचेचा भुका पाडशील. मित्रांनो बघा, आताच तेवढा भारी दिसायला लागलंय.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे।
पाणी भरून आणि नंतर मासे बी सोडला तर किती जबरदस्त दिसेल. तर बघूया आता पुढे कसं होईल ते.
ती आता खाली होती ती जास्तच त्याच्यात माती होती, म्हणून आता ती आम्ही परत धुवायला लावलंय. आधी धुतलेली आम्ही, पण तरी ती माती राहतेच त्याच्यात.
कॉर्नर कॉर्नर भरून टाकू. तर मित्रांनो, आमची सगळी सँड आणि सॉईल टाकून झालेली, पण जे मधले मधले गॅप होते दगडांच्या मधले, ते भरण्यासाठी दगडाच्या मध्ये सँड टाकत होतो.
आता गॅप भरायला लावलेत. ती वरती दिसते ती पाणी ओतल्यावर बरोबर खाली बसेल, फक्त मग दगडीत दिसतील त्या मस्त.
हा.
मित्रांनो, Live Plantation Setup करताना टँक खूप घाण होत असतो, तर त्यामुळे व्यवस्थित मध्ये मध्ये साफ करत राहा, जेणेकरून जास्त घाण होणार नाही आणि पुढे आपल्याला त्रास होणार नाही.
आताच भारी दिसायला लागले.
त्यामुळे प्रत्येक स्टेपनंतर साफ करत जा. तर मित्रांनो, आपलं आर्टिफिशियल काम म्हणजे सँड वगैरे टाकून झालं आहे. आता मेन महत्त्वाचं काम आहे बाकी, प्लांट लावायचे आहेत. तर आता ते प्लांट सगळे टँकमध्ये आहेत, त्यात एक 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 काढतो आणि आपण लावू. आपण जास्त नाही आणलेले, माझ्याकडे जे आहेत ते आता लावणार आहे. आणि नेक्स्ट टाईम मार्केटला जाईन ना, तेव्हा मस्त प्लांट पण आणू आणि लावू आपण.
तर मित्रांनो, आता आपण महत्त्वाचं काम चालू करणार आहेत. आता आपल्याला ॲक्वेरियममध्ये पाणी भरायचं आहे. खाली माती असल्यामुळे आपण जोरात पाणी टाकू नाही शकत. जितकं हळू आणि स्लो पाणी टाकता येईल तितकं स्लो पाणी टाका, जेणेकरून जे आपण सँड वगैरे टाकले ती पसरणार नाही आणि व्यवस्थित पाणी भरता येईल. व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे तुम्ही एखाद्या दगडावरती किंवा जी भक्कम वस्तू असेल त्याच्यावर तुम्ही पाणी टाकू शकता, जेणेकरून जी आपण सँड टाकली ती पसरणार नाही आणि जास्त हालचाल होणार नाही.
पूर्ण पाणी गढूळ झालं मातीमुळे. ते आता पूर्ण पाणी काढायला लागेल परत.
म्हणजे पूर्ण
2-3 वेळेस तसंच करायला लागेल. पाणी त्याच्यात आम्ही टाकू, परत गढूळ झालेलं पाणी पूर्ण काढू, परत टाकू आणि नंतर माती साफ होईल तेव्हाच परत जास्त पाणी होईल.
आपल्याकडे प्लांट आहेत, हे आधीपासून होते तेच प्लांट आहेत आपल्याकडे. थोडे खराब झाले आहेत, आपण लावून तर बघू आणि नेक्स्ट टाइम गेलो ना मार्केटमध्ये आपण चांगले प्लांट आणून लावू आपण.
आता जे आहे त्याच्यातच आम्ही करायला घेतलंय. हे एवढं पाणी आम्ही टाकलंय आणि ते पूर्ण पाणी गढूळ झालंय, ते आता परत आम्हाला काढायला लागेल.
जसे ही प्रोसेस 3-4 वेळा करायला लागेल. असं घाण पाणी काढून टाकतो. नाही. तर मित्रांनो, ही प्रोसेस तुम्हाला 2 ते 3 वेळा करायला लागेल. जिथपर्यंत पाणी क्लिअर होत नाही तिथपर्यंत थोडं थोडं पाणी चेंज करायला लागते. असं मी 3 वेळा केलं.
आता परत पाणी टाकायला लावलंय, आधीच काढून टाकलं.
हो भाई, पाणी तर चांगलं व्हायला लागलंय. 3 बार पाणी निघाला.
हे दुसऱ्यांदा पाणी टाकलंय.
तुम्ही एकदा पाणी भरलं ना तर थोडंसं असं हे हलवून घ्या, म्हणजे असं जी पण घाण येईल ते पाण्याच्या वरती येईल. आता मी मुद्दाम हलवतोय कारण गढूळ पाणी आपण पाणी काढणारच आहेत, त्याच्यामुळे मी मुद्दाम असं हलवतोय की काय ॲडजस्टमेंट करायची आहे ना तुम्ही ॲडजस्टमेंट करून घ्या, कारण पाणी आपण परत काढणारच आहोत. त्याच्यामुळे एकदा तुम्हाला
हे बघा, हे दुसऱ्यांदा परत पाणी काढायला लावलंय.
प्लांट आहेत आपल्याकडे तर सगळे आपण लावणार आहेत प्लांट. हे टाकून घेऊ, म्हणजे इकडे तिकडे व्हायला नको असं. हा एक प्लांट आपल्याकडे आता जगली तर चांगली गोष्ट आहे. तुटलेला आहे, हातपर्यंत गेला पाहिजे. हे आपण कुठं लावू? इथे लावू का?
कुठे?
इथे इथे.
हा,
हे बघा असं मित्रांनो, आतमध्ये गेलं पाहिजे पाण्यामध्ये पूर्ण. जितका आत लावता तितका आत लावा. हे लावलं, हे दुसरं, हे इथे कुठे लावतो.
तर मित्रांनो हे एक झाड आहे, त्याला असे फुटत फुटत बघा किती भारी झाले. 1 2 3 4 5 झाले एका झाडाचे. तर आता आपण इथे कट करणार आहे, असे कट करून सगळे सेपरेट लावणार आहेत. आता सगळे छोटं छोटं करून आपण लावणार आहेत.
हे बघा कसे पकडतात.
इकडे थोडं दाखवा, असं पकडून आतमध्ये लावता होता. जे आपण प्लांट लावतोय ते थोडे व्यवस्थित लावायचे, त्यांची मुळं वगैरे असतील ते आतमध्ये सॉईलमध्ये गेली पाहिजे, तशा प्रकारे लावायची.
आपण लावायचं काम करतोय, जसं होईल त्याला तसं.
तर एक गोष्ट सांगायची राहिली, प्लांट लावताना एवढंच पाणी ठेवा, जास्त पाणी आणि एकदम कमी पण पाणी नका ठेवू, एवढंच पाणी परफेक्ट ठेवा, कारण लावायला पण इझी पडते आणि जे आतमध्ये बबल्स वगैरे असतात सॉईलच्या खाली ते पण निघून जातात.
मित्रांनो, टँक बनवता बनवता हालत बघा कशी झाले,
पूर्ण खराब झालं आणि आपले प्लांट लावून झाले. हे सध्या थोडेसेच प्लांट आहेत. आपण मार्केटला गेल्यानंतर प्लांट आणणार आहेत, भरपूर प्लांट आणू आणि लावू आपण. आता सध्या एवढे जेवढे माझ्याकडे अवेलेबल होते तेवढे लावलेत मी प्लांट.
बघा माती, ही एवढी माती असते.
बाकी तुम्ही
दोन वेळा तर आपण पाणी भरून चेंज केलेलं आहे, मातीचं पाणी काढलेलं आहे आणि आता तिसऱ्यांदा पाणी आम्ही भरलंय. आणि बघा आता किती मस्त क्लीन पाणी झालंय. आणि हे पाणी अजून क्लीन होईल, कारण हा फिल्टर लावून आपण तसंच सोडून देणार आहे. मग अजून क्लीन पाणी तो फिल्टर काम करेल त्याचं.
अजून प्लांट भरपूर वाढणार आहेत आणि
आणि प्लांट ते मोठे होतील अजून. हे बघ अर्धा पाणी भरलं पण बघा किती मस्त क्लीन पाणी आहे आणि किती भारी दिसतंय.
अजून तो होईल क्लिअर.
अजून तर होईल क्लिअर आणि झाडं वाढल्यावर अजून भारी दिसेल. हे बघा असं पाणी सावकाश ओतायचं, असं एकदम वरतून नाही ओतायचं, नाहीतर ते पूर्ण सँड हे होईल बाजूला सरकेल.
पूर्ण परत सगळी मेहनत. मित्रांनो आपलं पाणी सगळं भरून झालंय. इकडे वरून दाखवा, वरून दाखवा. तर आता हे जरासं ना वरती तेल तेल सारखं आलेलं घाण जसे आहे ते आता आपण असे अलगद काढायचे. हे बघा, हे वरचं जे आहे ना ते वरचंच घाण सगळी आपण काढणार आहे. हे बघा सगळी वरची जी पण घाण आहे ना ती सगळी येते वरती. चालू आहे ना, होऊ दे पण. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता दुसऱ्या दिवसाचा व्ह्यू. एका दिवसामध्ये एवढं पाणी क्लिअर झालंय, पूर्ण क्रिस्टल क्लिअर पाणी झालंय.
एक नंबर जबरदस्त पाणी झालंय. अजून क्लिअर होईल, एकदा पाणी काढून आणि परत आपण चेंज करू. तर नमस्कार मंडळी, आपलं लाईव्ह प्लांटेशनचा सेटअप झाला आहे आणि 7 दिवस झाले सेटअप करून. तर रोज कामावर वगैरे आल्यानंतर मी इथे बसतो आणि सगळ्या माशांना बघत बसतो, तर एवढं भारी वाटतंय ना. तर तुम्हाला आता मी एक व्ह्यू देतो आपला हा लाईव्ह प्लांटेशनचा. 7 दिवस झाले ते सेटअपला. तर तुम्ही तर मित्रांनो, हा आहे आपला फायनल व्ह्यू. 7 दिवस, फक्त 7 दिवस झालेत आपल्याला हा सेटअप करून. आणि हा टँक बघू शकता तुम्ही किती क्लिअर पाणी आहे आणि एवढं भारी वाटतं ना, असं वाटतं का बघतच राहिलं. आणि हे जे आहेत ना, हे जे ह्याच्यामध्ये ठेवलेत, आपले पॉटमध्ये ठेवलेत, हे सेलिंगसाठी प्लांट आहेत. ते पण आपण ह्याच्यामध्ये लावले तर एकदम मस्त ग्रोथ होतील.
हे वाढलेत पण ना भारी, ते
हा, आणि जे आपण इथे लावलेले ना त्याची ग्रोथ पण एवढी मस्त झाली, हळूहळू वाढायला लागलेत पण मस्त झालेत. म्हणजे पानं वगैरे पिवळी वगैरे काय पडलेली नाही मिळत. तर आपण त्याच्यामध्ये ना एंजल सोडलेत, हे एंजल, त्याच्यानंतर हे ग्लो फिश आहे, त्याच्यानंतर श्रिम्प आहेत. एक श्रिम्प इथे बसलं आहे, एक श्रिम्प इथे बसलं आहे आणि जिकडे तिकडे सगळे ज्याची त्यांची जागा सेट करून घेतलं आहे. तर हा आहे फायनल व्ह्यू. आणि त्यानंतर वरती फ्लोटिंग प्लांट पण टाकले आहेत, त्याची पण चांगली ग्रोथ होते. प्लांटमध्ये असे.